रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आम्हाला शिक्षक वेगळे वेगळे येतात. त्यांनी शिकवलेलं आम्हाला समजत नाही, त्यामुळे आम्हाला रोज एकच शिक्षक हवा आहे. कायम एकच सर हवा आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहे.
तुमचं नाव काय?
प्रणिती नेताजी शिंदे.
बर, तुम्ही शाळेत जाता त्या शाळेमध्ये किती दिवसापासून शिक्षक तुम्हाला नाहीत?
3 महिने.
3 महिने झाले. मग तुम्हाला शिकवतोय कोण? येऊन वर्गामध्ये तुम्हाला शिकवतोय कोण?
नो, रोज नवीन सर येऊन शिकवतात.
म्हणजे कायमस्वरूपी शिक्षक नाहीत तुम्हाला?
नाही.
हे किती ते 3 महिन्यापासून असंच म्हणजे रोज बदलून शिक्षक येतात काय?
हो.
सोमवारी कुठले शिक्षक आलत? माझे नाव रणजित बाबू सरतापे, राहणार चांदापुरी. हे जे विद्यार्थी आले तिथं आज जवळजवळ मोठ्या संख्येने, हे चौथीपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि आम्हाला जवळजवळ 2 ते 3 महिने झाले कंप्लीट आमच्या शाळेवर एकही शिक्षक नाही. शिक्षक जो येतो तो येतो फक्त 2 दिवस राहतो आणि नंतर निघून जातो. त्यांच्या ठिकाणी तिसरा शिक्षक येतो. विद्यार्थ्यांना विचारलं, बाबा आज शाळेत काय शिकवलं, तर विद्यार्थी म्हणले बाबा आम्हाला अब्दुल खाना धडा शिकवला. अरे कोणी शिकवला? अरे ते शिकवणारा नावच माहित नाही तर विद्यार्थी काय शिकणार त्याच्यातून? आज ही तुम्ही बघू शकताय, हा राज्यात पहिला विद्यार्थी आहे, राज्यात पहिला नंबर त्याचा आहे. ही मुली राज्यात दुसरी आहे. तालुक्यात जिल्ह्यात असे कितीतरी सुवस्तीच्या शाळेचे नाव झालेलं आहे, तरी आम्हाला एकही शिक्षक आतापर्यंत मिळत नाही. दोघं तिघ जण आली त्यांच्या पद्धतीत शिकवणार विद्यार्थ्यांचे परीक्षेजवळ आलेत. आता विद्यार्थ्यांनी काय करायचं? हे प्रशासनाला कंप्लीट आज 1 तास झाला आम्ही इथं आंदोलनाला बसलोय. 3 महिने झाले कंप्लीट आज शाळेला शिक्षण नाही आमच्या तिथं. 1 तास झाला आज इथं पंचायत समितीमध्ये येऊन बसलोय, एकही माणूस आमची दखल घ्यायला तयार नाही. त्यांना वारंवार आम्ही त्यांना फॉलोअप मध्ये राहिले तरी आम्हाला शिक्षण भेटत नाही तिथे एकही.
काय म्हणतात तुम्ही?
ते फक्त काय त्यांचं म्हणणं काय येतंय, बाबा तुम्हाला शिक्षक देतोय, 2 दिवस थांबा. आता आम्ही इकडे येताना पण आम्हाला बऱ्याच जणांचा कॉल आलं, तुम्ही पंचायत समितीला जाऊ नका, उद्यापासून तुम्हाला शिक्षण देतो. ते शिक्षकांचेच कॉल आलं ना तिथून की तुम्ही बाबा जाऊ नका, उद्यापासून तुम्हाला कंपल्सरी शिक्षक मिळेल. पण आम्हाला त्यांच्यावर भरोसा नाही. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही आम्हाला लेखी उत्तर द्या, ते लेखी उत्तर द्यायला आम्हाला तयार नाही त्या ठिकाणी. त्याच्यासाठी ही आज पोरं सकाळपासून 10:30 शाळेचं टायमिंग आहे, शाळा सकाळी उघडलेली नाही, शाळेला कुलूप आहे, त्याचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे. एकही पोरग सकाळपासून जेवलं नाही. इथं येऊन तरी काय फायदा आहे मग? ही न्याय कुणाकडे मागायचा न्याय मग लोकांनी? इथं 1 तास झालं कंप्लीट विद्या पोरं इथे येऊन बसले या. ह्यांचा विचार करा ना म्हणा जरा प्रशासनाला.
नियुक्ती आहे का शिक्षकांची?
शाळेवर नियुक्ती कोणाचीच नाही सध्या.
कसं तुम्हाला
त्यांचं म्हणणं काय, ते नियुक्ती केलेलं आहे बाबा, ते कोण वेळापूरच्या मॅडम आहेत, त्या तोंडल्याच्या मॅडम आहेत, त्या येतेल्या. टेम्पररीच माणूस येतोय आमच्या तिथं. आज 3 महिने झाले टेम्पररी माणूस आहे तिथं. आज केंद्र प्रमुख जे कोण आहेत त्यांचं पण चार्ज नाही अजून नीट त्यांचा पण तिथं.
आज या पंचायत समिती माळशिरस कार्यालयासमोर चांदापुरी जिल्हा परिषद शाळा सुळवस्ती या ठिकाणी 3 ऑक्टोबर 2025 पासून एकही शिक्षक त्या शाळेमध्ये नाहीये. या ग्रामस्थांनी बऱ्याच वेळा पंचायत समितीला किंवा इतरांना फोन वगैरे केले, परंतु त्यांची अद्यापर्यंत एक 2-3 महिने झालं कुणीही दखल घेतलेली नाही. या संदर्भात या शिक्षकांचा एकच मुद्दा आहे की आम्हाला या मुलांच्या पालकांचा एकच मुद्दा आहे की आम्हाला बाबा या ठिकाणी परमनंट शिक्षक त्या शाळेला द्यावा आणि मुलंही स्वतः शाळेत जातात आणि शाळेतून घरी येत आहेत. कारण खऱ्या अर्थानं या मुलांचा जो संविधानिक हक्क आहे शिक्षणाचा, तो त्यांना हक्क देण्यापासून खऱ्या अर्थानं शासन कुठेतरी त्यांची जबाबदारी नाकारते का? आज या पालकांना पंचायत समितीमध्ये त्यांच्या मुलांना या ठिकाणी शाळेला घेऊन आलेले आहेत, परंतु इथल्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतलेली नाही. तर या संदर्भात या मुलांनी इथं शाळा भरवलेली आहे. आदरणीय सीओ साहेबांनी याची दखल घ्यावी आणि दखल घेऊन तात्काळ या चांदापुरी जिल्हा परिषद शाळा सोळवस्ती या ठिकाणी कायमस्वरूपी शिक्षक द्यावा, एवढीच या ठिकाणी चांदापुरीच्या ग्रामस्थांच्या वतीने मी क्रांतिकारी संघर्ष संस्थापक अध्यक्ष गणेश भोसले या ठिकाणी या प्रसारमाध्यमांच्या वतीनं मागणी करतोय. आणि तसंच आमचं या ठिकाणी जे बेमुदत धरणे आंदोलन आहे, हे धरणे आंदोलन असं आहे की नियमानुसार कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी जे अवैध प्रकार, बेकायदेशीर ज्या घटना झालेल्या आहेत, तत्कालीन जे चौधरी ग्रामसेवक होते त्यांनी जी अनियमितता केलेली आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भातचे निर्देश बीडीओ साहेबांनी त्या ठिकाणी अधिकारी नियुक्त करावा या संदर्भातचा विषय आहे. तर ही सर्वजण इथं संविधानिक मार्गाने न्याय मागायसाठी आम्ही आलेलो आहे, परंतु या ठिकाणी कोणीही आमची दखल घेतलेली नाही. आम्ही एक तास दीड तास झालं सगळी मिळून घोषणा देतोय, परंतु कुठलाही अधिकारी आमची दखल घ्यायला आला नाही. जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही आणि जोपर्यंत आमच्याही ज्या आंदोलनाच्या अनुषंगाने त्या चौधरी ग्रामसेवक यांच्यावर गुन्हा दाखल करायचा निर्देश मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सगळी आमची शाळा इथंच भरणार आहे. या ठिकाणी एवढंच मी बोलतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
आता तुम्हाला तुमची मागणी काय आहे?
कायम रोज शिक्षक पाहिजे.